नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक 16 December 2023. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की Sports Leader of the Year पुरस्काराने कोणत्या खेळाडूस सन्मानित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शुभमन गिल. तर Sports Leader of the Year या पुरस्काराने शुभमन गिल या खेळाडूस काय सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या देशाचा इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा निर्यातीत काय जगात अव्वल क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन. तर चीन या देशाचा इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या काय निर्यातीत जगात अव्वल क्रमांक काय लागतो. तर लगेचच आपण चीन या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर चीन या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत शी जिनपिंग, पंतप्रधान आहेत ली कियांग, राजधानी आहे बेजिंग आणि तेथील चलन आहे रेनमिनबी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणते शहर भारतातील पहिले पाणथळ शहर ठरले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उदयपूर. तर उदयपूर हे शहर भारतातील पहिले पाणथळ शहर काय ठरलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अर्जेंटिनाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, झेवियर मिली. तर अर्जेंटिनाचे नवीन अध्यक्ष म्हणून झेवियर मिली यांची काय निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, Resilient India How Modi Transform India's Disaster Management Paradise हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुष्कर सिंग धामी. तर Resilient India How Modi Transform India's Disaster Management Paradise हे पुस्तक पुष्कर सिंग धामी यांनी काय प्रकाशित केलेलं आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, सशस्त्र सेना ध्वज दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 डिसेंबर. तर सशस्त्र सेना ध्वज दिवस हा आपण 7 डिसेंबरला काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जात असतो. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 8 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून. तसेच 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, क्लासिक इम्पेरियल हे लक्झरी जहाज कोठे लॉन्च करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ. तर क्लासिक इम्पेरियल हे लक्झरी जहाज केरळ या राज्यामध्ये काय लॉन्च करण्यात आलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, 11वा बांगलादेश पुस्तक मेळा कोणत्या शहरात आयोजित केला जात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कोलकाता. तर 11वा बांगलादेश पुस्तक मेळावा हा कोलकाता या शहरात काय आयोजित करण्यात येत आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. 25 डिसेंबर पासून अल्टिमेट खो खो सीझन 2 कोणते राज्य आयोजित करेल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा. तर 25 डिसेंबर पासून अल्टिमेट खो खो सीझन 2 हे ओडिसा या राज्यामध्ये काय आयोजित करण्यात येणार आहे. तर लगेचच आपण ओडिसा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर ओडिसा या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि नंदनकानन राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, हिराकुंड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर भुईमुग महोत्सव कडलेकाई परिषे हा नुकताच कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक. तर भुईमुग महोत्सव कडलेकाई परिषे हा नुकताच कर्नाटक या राज्यात काय आयोजित करण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण कर्नाटक या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर कर्नाटक या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलोर. तसेच तिथे 4 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान, कुद्रेमुखी राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान आणि बॅनरघट्टा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 5 महत्त्वाची धरणे आहेत, तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपुरा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.